Welcome मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या, बेल प्रेस करायला विसरू नका. आज समाजात ठिकठिकाणी महिला बेटी बलात्काराला बळी पडत आहेत आणि असे गुन्हे थांबवायचे असतील, अत्याचार थांबवायचा असेल तर मुलींऐवजी मुलांना संस्काराचे धडे द्या, मुलांना मर्यादेचे धडे द्या. या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. तर चला तर मग आपण बोलूया. आज एक प्रश्न नाही, आज एक ओरडा आहे. आपण समाज म्हणून कुठे चुकलो? मुलींवर बलात्कार, अत्याचार, शोषण कुणाला दोष देणार? कायदा, पोलीस की सरकार, की आपणच, आई वडील, शिक्षक, शेजारी, समाज? तर मुलींना नियम, मुलांना सवलती असे का? मुलगी लहान असताना तिला म्हणतात स्कर्ट नको, शर्ट नको, फोन वापरू नको, बाहेर जास्त जाऊ नको. पण मुलांना सांगतात, माझा राजा, काही कर, तू पुरुष आहेस. यातूनच राक्षस जन्माला येतो. मुलीला सीमा, मुलाला स्वातंत्र्य. आणि मग आपण म्हणतो महिला सुरक्षा खऱ्यात आहे का? महिला बेटींवर अत्याचार थांबवायचे असतील तर मुलींना नाही, मुलांना संस्काराचे धडे द्या, मुलांना मर्यादा शिकवा. आत्ताच नुकतीच घडलेली मालेगावची घटना बातमी नव्हती, ती एका आईच्या गर्भाशयात झालेला स्फोट होता. एका बाळाच्या शरीरावर जखमा. समाजाला काय फरक पडतो? समाजाच्या हृदयात मात्र शून्य. त्या मुलीला काय चूक होती? तिचे वय, कपडे, वेळ काहीच नाही. चूक समाजाची होती, ज्याने एक मुलगा तयार केला ज्याला वाटलं ती वस्तू आहे. ही मानसिकता कोण जन्माला घालतो? आई वडील, न बोलणारा समाज, चूक झाल्यावर हसणारी टोळी. हे तर मुलाचं वय असतं म्हणणारे नातेवाईक सगळे. आपण मुलींना सुरक्षित ठेवण्याचे उपाय शिकवतो, Phone, SOS, self defence, pepper spray. पण मुलांना शिकवतो काय? संयम, सन्मान, संमती नाही ना. मुलींना कराटे शिकवतो, मुलांना शिकवतो काय? मुलींना आपण नियम शिकवतो, तू मुलगी आहेस, तू कोणाशी बोलू नकोस, हसू नकोस, फुल कपडे घाल, इथं तिथं खिदाळ्या मारू नकोस. परंतु आपण मुलांना कधी सांगतो का? आपण मुलीला पावलं पावलीला आपण आठवण देत असतो, तू मुलगी आहेस, तू असं राह, तू तसं राहा. आणि मग आपण मुलांना का नाही शिकवत? मुलांना का मर्यादा शिकवत नाही? तर याला जबाबदार आहे समाजच. आणि मग आपण बेशर्मीनं म्हणतो समाज बदलायला हवा. समाज बाहेर नाही, समाज आपल्या घराच्या हॉलमध्ये बसलेला आहे. धक्का देणारी गोष्ट अशी की घरात जेव्हा मुलगी काम करते आणि मुलगा मोबाईलवर गेम खेळतो तेव्हा असमानता जन्म घेते आणि असमानतेतून अत्याचार जन्मतो. मुलंही संस्काराखाली येतात, पण आपण मुलाला बोलू देत नाही, रडू नकोस, तू मुलगा आहेस. मग तो रडणं विसरतो, पण राग नाही. तो राग मुलीवर उतरतो. आपणच शिकवतो, तू नाकारलंस तरी मला मिळवणार. यातून प्रेम नाही, हिंसा जन्मते. मुलाला शिकवा, स्त्रीचा शरीराचा मालक तू नाही, तिची संमती तुझी इच्छा नाही, ती माझी आहे. हा वाक्यच एक गुन्हा आहे. समाजाची विषारी जी मानसिकता आहे त्या मानसिकतेतूनच राक्षस जन्माला येतो. घटना घडते, लोक म्हणतात मुलीने काय घातलं, कुठे गेली, कोण सोबत होतं असं विचाराल तर बलात्काराचं समर्थन करताय. कोणी विचारत नाही मुलाला कोणी शिकवले की तो स्पर्श करू शकतो. त्याला कोणी शिकवलं की स्त्री नाही म्हटली तरी हो आहे. तुम्ही संस्कृती म्हणता, पण संस्कृती मुलावर लागू का नाही? संस्कार घरातून सुरू होतात. आई वडील मुलीला जास्त मुलाला कमी नियम देतात आणि म्हणतात समता हवी. सेक्स एज्युकेशनला लाजतो पण पूर्ण कल्चरला नाही. मुलाला शरीराचा अर्थ शिकवला असता बलात्कार कमी झाले असते. बातमी ऐकून म्हणतो भयंकर आहे आणि 8 दिवसांनी विसरतो. त्या क्षणी दुसरा बलात्कारी तयार होत असतो. बलात्कार हा शरीराशी नाही, मुलीच्या आत्म्यावर केलेला हल्ला आहे. त्याची शिक्षा सामान्य नाही. शिक्षा 2 प्रकारच्या हव्यात, त्वरित कायदेशीर, दीर्घकालीन सामाजिक. बलात्कारी शिक्षा म्हणून मरतो, पण त्याची विचारसरणी आणखी एक मुलगा म्हणून पुन्हा जन्मते. ती नाही म्हणाली तर थांब, तू तिच्या शरीराला नाही तिच्या परवानगीला हात लावत आहेस. स्पर्शासंदर्भात नाही म्हणजे अंतिम नाही. फिजिकल रिलेशन हे बक्षीस नाही, जबाबदारी आहे. ही भाषा मुलांना 10-12 वर्षापासून हवी. मुलांना शिकवण्याची गरज आहे. मुलींना 5व्या वर्षापासून भीती शिकवतो, मुलांना 25व्या वर्षी कायदा, तो खूप उशीर झालेला असतो. समाजाचा अपराध आहे हा की एका मुलीवर बलात्कार होतो आणि समाज विचारतो तिने काय केलं. त्या क्षणी आपण स्वतःलाच बलात्कारित करतो. बेटीचा प्रश्न नाही, तो मानवतेचा प्रश्न आहे. स्त्रीला कमकुवत म्हणणारा समाज कमकुवत आहे. आज देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर महिला बलात्काराच्या अत्याचाराच्या बळी होत आहेत आणि म्हणून महिला बेटीला सुरक्षित करायचे असेल तर नक्कीच आपण समाजाने, हे कोणी कायदा बदलणार नाही, तर आपण समाजानेच हा विचार बदलायला हवे. आपण ज्याप्रमाणे मुलीला धडे देतो संस्काराचे, मर्यादेचे, त्याप्रमाणे मुलींऐवजी मुलाला धडे द्या. नक्कीच समाज एक दिवस बदलाच्या दिशेने वळेल आणि एक चांगले नागरिक, राक्षसी वृत्ती कमी होऊन चांगले नागरिक तयार होतील असे मला अपेक्षा वाटते. आणि यावर शासनाने पण लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या देशाची जी शासन प्रणाली आहे ते वेळने जेव्हा पाणी हवं असतं तेव्हा पाणी मिळत नाही आणि जेव्हा माणूस मरून गेल्यावर पाणी पाजल्यावर त्याला काही अर्थ उरत नाही. आणि म्हणून आपल्या देशाची न्यायव्यवस्था ही अतिशय हळू आहे. त्यामुळे गुन्हेगाराला शिक्षा मिळत नाही आणि त्यामुळे समाजामध्ये पुन्हा राक्षसी प्रवृत्ती जास्त जन्म घेत असते. कारण आपल्या देशाचा न्यायव्यवस्था ही लगेच निर्णय देत नाही आणि त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्ती समाजात वाढतच जाते. कारण समाजाने ओळखून घेतले की कितीही मोठा गुन्हा केला तरी काही होत नाही. म्हणून आपल्याला जर व्हायचं असेल तर बेटी सुरक्षा मिळणार नाही जोपर्यंत आपला समाज मुलांवर संस्कार टाकत नाही. मुलींना नियम देणे थांबवा, मुलांना मनुष्यत्व द्या. आजपासून घरात एक नियम ठेवा. मुलाची भाषा, मी तिचा आदर करतो. समाजाचा नियम, आम्ही बलात्कारी वाढवणार नाही. जर आपण शांत राहिलो तर बलात्कार होणार नाही, तर तो आपल्यावर झालेला अपराध असेल. आणि ज्या समाजात आई रडते, देव तेथून निघून जातो. जर का मित्रांनो, बलात्कार हे मानवी हत्ये इतकं गंभीर गुन्हा आहे. शरीराच नाही, आत्म्याची हत्या असते. कडक लहजा, शिक्षा कठोर हवी, आजन्म कारावास, वेगवान न्याय, सामाजिक नोंद. पण त्याहून महत्त्वाचं, प्रत्येक घरात पुरुषाला जबाबदारी शिकवा. मुलाला सांगा, तुझे हात रक्षणासाठी आहेत, नाहीतर ते जखमेचे शस्त्र होतील. ज्या देशात मुलींना 8व्या वर्षी सुरक्षिततेचा धडा शिकवला जातो, तेथे मुलांना 18 वर्षांनी कायदा शिकवतो. खूप उशीर झालेला असतो. बहिणीचा, आईचा आदर करा, नात्याने नाही, व्यक्ती म्हणून. समाजात मुली वाचवा नाही तर मुलांना शिकवा, असे घोषणा द्यायला हव्यात. मालेगावाने आपल्याला केवळ एक अपराध दाखवला नाही, आपली विचारसरणीची गुन्हेगारी दाखवली. त्या मुलीसाठी आवाज उठवणं म्हणजे फक्त न्याय मागणं नाही, ते आपल्या प्रत्येक घराला सावधानतेचा आरसा दाखवणं आहे. या मुलीचे अश्रू आपले पाय धुवून जाणार नाहीत. ते आपल्यावर प्रश्न विचारतात, आत्ता तरी शिकवणार आहात का? बलात्कार हा स्त्रीचा प्रश्न नाही, तो पुरुषाचा रोग आहे जो संस्काराच्या अभावातून जन्म घेत असतो. आपण मुलींना कपड्याचे धडे देतो, पण मुलांना संयमाचे धडे देत नाही. आजपासून वचन द्या, आपल्या मुलांना शिकवा, तुझे डोळे तिच्या शरीरावर नाही, तिच्या आत्म्यावर आदर ठेवतील. हे फक्त कायद्याचे युद्ध नाही, हे विचारसरणीचे स्वातंत्र्य युद्ध आहे. हे एक सामाजिक युद्ध आहे, एक मानसिक युद्ध आहे. एक ओळ शांत. ज्या समाजात आई रडते तेथे देव राहत नाही. सुरक्षितता ही सरकारची कमान नाही, ती समाजाचा श्वास आहे आणि त्या श्वासासाठी जबाबदार आपण, आई वडील, शिक्षक, शेजारी आणि तुम्ही आम्ही. ज्या समाजात आईची किंकाळी न ऐकली गेली त्या समाजावर देवाचा आशीर्वाद नसतो आणि जेथे मुलीचा सन्मान राखला जातो तेथेच मानवता जगते. बेटी वाचवायची असेल तर आधी मुलाच्या मनात माणुसकी जागवा, हाच एक संदेश समाजाने घेतला पाहिजे. बलात्कार हा केवळ एका मुलीवरचा हल्ला नसतो, तो न्यायव्यवस्थेवर, समाजाच्या नैतिकतेवर आणि मानवतेचा अपमान असतो. म्हणून न्याय हा दया, सहानुभूतीने किंवा तडजोड नसावा. न्याय म्हणजे वेग, कडकपणा आणि उदाहरण. आज आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, बलात्काराला कायदेशीर रस्ता देणार की बलात्काराला समाजातून कायमचा बाहेर फेकणार? त्याची ओळख, त्याचा चेहरा, त्याचा इतिहास लपवला नाही तरच पुढचा गुन्हा थांबेल. न्याय हा केवळ शिक्षा नाही, न्याय म्हणजे एका मुलीच्या आत्म्यावर झालेल्या जखमेची सार्वजनिक कबुली. तुझ्यावर अन्याय झाला नाही, तुझ्यावर झालेला अपराध आम्ही पाहिला, आम्ही उभे आहोत, हे समाजाला सांगणं म्हणजे न्याय. न्याय उशिरा मिळाला तर तो अपमान होतो. न्याय कमकुवत असेल तर दुसरा अपराध तयार होतो. म्हणून न्यायव्यवस्था वेगवान, कठोर आणि निर्भय हवी, जेणेकरून पुढचा बलात्कारी जन्मण्याआधी घाबरेल. बेटीला जिवंत ठेवायचे असेल तर न्याय उद्या नाही, आज मिळालाच पाहिजे. तरच आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये बलात्काराचे, अत्याचाराचे गुन्हे कमी होतील असं मला तरी वाटतं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.